ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे या आज पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारानिमित्त पंढरपुरात आल्या होत्या. प्रचार फेरी संपल्यानंतर खासदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपुरातील वीरसागर नगर येथील पंढरपुरातील प्रसिद्ध उद्योजक विपुल फडे यांच्या निवासस्थानी भेट दिली.
या होत आहे. नमस्कार. जय जिनेंद्र. या.
खासदार प्रणिती शिंदे आणि पंढरपुरातील फडे कुटुंबीय यांचे जुने स्नेहबंध असून यातूनच खासदार प्रणिती शिंदे यांनी वीरसागर नगर येथील विपुल फडे यांच्या निवासस्थानी भेट दिल्याचं दिसून आलं. यावेळी विपुल फडे यांनी पंढरपुरातील प्रस्तावित कॅरिडॉरमुळे महाद्वार परिसरातील अतिशय जुने आणि प्रसिद्ध असे दिगंबर जैन मंदिर पाडले जाणार असल्याचा धोका उद्भवला असल्याकडे खासदार प्रणिती शिंदे यांचं लक्ष वेधत समाजाच्या श्रद्धेचा हा प्रश्न असून आमचा समाज शांततामय मार्गाने याचा विरोध करीत आहे. आपणही संभाव्य बाधित होणाऱ्या या दिगंबर जैन मंदिराचा धोका टाळण्यासाठी पाठपुरावा करावा अशी विनंती त्यांनी केली आहे.